गणेशोत्सव अगदी पाच दिवसावर येऊन ठेपला आहे. अशातच मुंबई हायकोर्टने पीओपी मूर्तीवर कोणतेही निर्बंध नसल्याचा निर्णय दिला आहे. त्यामुळे पीओपी मूर्ती विक्रीचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र गणेश भक्तांची पीओपी पेक्षा शाडू मातीच्या मूर्तींनाच पसंती मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. पीओपीच्या मूर्त्या या शाडू मातीच्या मूर्त्यापेक्षा स्वस्त आहेत. त्यामुळे मूर्तीला लकाकी आणि किंमतीचा विचार केला तर पीओपीची मूर्ती ग्राहक घेत आहे. अनेक जण पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यावर भर देताना दिसत आहे, अशी माहिती मूर्ती विक्रेत्यांनी दिली आहे.
पी ओ पीमुळे साधारणपणे किमती कमी होतात, पण त्याच्याने पर पर्यावरणाचं नुकसान भरपूर होतं. तर लोकांनी हे वे केलं पाहिजे की स्वतःच्या खिशाला थोडासा खर्च त्रास दिला पाहिजे का पर्यावरणाला त्रास दिला पाहिजे. तर माझ्या मते शाडू मातीचंच सगळ्यांनी घेतलं पाहिजे. आता तर जास्त ऑप्शन्स नसतात त्याच्यामध्ये, अग्रीड, पण आपण त्याच्यात त्यातल्या त्यात प्रयत्न करायचा की शाडू मातीचेच गणपती घेतले पाहिजेत.
तुम्ही कशा प्रकारे गणपती साजरा करता घरी?
एकदम साध्याप्रमाणे गणपतीचा जो फेस्टिवल आहे हा दिखाव्याचा नाही आहे, हा श्रद्धेचा विषय आहे आणि आपली श्रद्धा आपल्या घरातच असते, मंडळात असते. जास्त धूमधडाका करून किंवा पैशाची उधळपट्टी करून हे कुणाचाच फायदा होत नाही त्याच्याने. अर्थात व्यापाऱ्यांचा होता, त्यांचा पण फायदा झालाच पाहिजे, पण आपल्या खि खिशाला पण जवळ हे झालं पाहिजे, पर्यावरण पण सुरक्षित राहिलं पाहिजे आणि सगळ्यांचं विन विन सिच्युएशन असली पाहिजे.
अ, यावर्षी आपण दोन्ही पी ओ पी आणि माती या दोन्ही प्रकारच्या मूर्त्या आणल्या आहेत. पेपरच्या आपण ठेवल्या नाही आहेत. आणि मोस्टली लोक, बहुतेक लोक मातीसाठी विचारत आहेत, शाडू माती इको फ्रेंडली, नेचरला हे घेऊन की कॉन्शियस ठेवून. आणि बट ज्या लोकांना मूर्ती छान पाहिजे, फिनिशिंग हवी आहे, तर ती लोक पी ओ पीकडे जातात, ते माती नाही जास्त हे करत. आणि अमाऊंट कम्पॅरेटिव्हली पी ओ पीपेक्षा शाडू माती थोडी एक्सपेन्सिव्ह असते. आणि एक दोन फीटच्या ज्या पी ओ पीच्या मूर्त्या आहेत त्याची किंमत around four thousand five hundred ते फाय थाउजंडपर्यंत आहेत. आणि जी शाडू मातीची दोन फीटपर्यंत आहे, तुम्हाला एक ॲव्हरेज सांगतो, त्याची amount seven thousand to eight थाउजंडपर्यंत आहे शाडू मातीची.
ग्राहकांचा रिस्पॉन्स?
ग्राहकांचा रिस्पॉन्स सर खूप चांगला आहे. असं नाही की माझं दुकान आहे त्याच्यामुळे तुम्ही वि- वेगळ्या जागी डायरेक्ट ग्राहकां ग्राहकांना पण विचारू शकता, काही इश्यू नाही. जे एकदा मूर्ती बघून गेले ते डोळे जे बघतात मूर्तींचे, ते बाहेर जाऊन चार जागी बघतील पण रिटर्न ह्या दुकानावर येतील, ही गॅरंटी आहे सर आमच्या दुकानाची.